नमस्कार मित्रांनो, Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी आहे. शिधापत्रिका धारकांना सण उत्सव काळात 1 किलो साखर, 1 लिटर खाद्यतेल व प्रत्येकी 1 किलो या प्रमाणात रवा, हरभरा डाळ, मैदा, पोहे असे 6 शिधा जिन्नस संच अर्थात आनंदाचा शिधा दिला जातो. 24 मार्चला होळी आहे. 28 मार्चला तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती, 9 एप्रिलला गुढीपाडवा, 11 एप्रिलला रमजान ईद, 14 एप्रिलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, 17 एप्रिलला श्रीराम जयंती, 10 एप्रिलला मेष अक्षय तृतीया, 23 एप्रिलला मेष बुद्ध पौर्णिमा. या सणोत्सवाच्या काळात गरीब रेशन कार्ड धारकांना आनंदाच्या शिधाला मुकावे लागणार आहे. तर राज्य मंत्रिमंडळाने 11 मार्च रोजी गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तसेच इतर सणांच्या निमित्त आनंदाचा शिधा वितरण करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु आता आनंदाचा शिधा मिळणार नाही. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे आनंदाचा शिधा वाटप 2 महिने बंद राहणार आहे. आचारसंहितेमुळे वाटपास प्रतिबंध करण्यात आला आहे. राज्य सरकारने दुर्बल घटक आणि सामान्य नागरिकांना शिधा वाटप दुकानाच्या माध्यमातून सण उत्सवाच्या काळात लागणारे अत्यावश्यक साहित्य किरकोळ दराने वाटप करण्याचे धोरण अवलंबले होते. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने आनंदाचा शिधा 2 महिने बंद राहणार आहे. त्यामुळे आता पुढील 2 महिने त्यांना आनंदाचा शिधा मिळणार नाही. 1.5 वर्षाच्या कालावधीत 1 किलो साखर, अर्धा किलो रवा, मैदा, 1 किलो तेल, चना डाळ या वस्तूंचा संच तयार केला होता. तो शिधा वाटप दुकानातून लाभार्थींना सणाच्या काळात वाटप केला जात होता. या संचासाठी 100 रुपये आकारण्यात येत होते. आता होळी, गुढीपाडवा सण उंबरठ्यावर येऊन ठेपले आहेत, परंतु आता आनंदाचा शिधा वाटप न करण्याचा निर्णय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतला आहे. निवडणुकींच्या तारखा जाहीर झाल्यानंतर आता आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या आदेशावरून लाभार्थींना शिधा वाटप दुकानातून देण्यात येणारे वस्तूंचे संच आचारसंहिता संपेपर्यंत म्हणजेच 7 जूनपर्यंत वाटप न करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. मग आनंदाचा शिधा योजनेला आचारसंहितेचा अडसर निर्माण झालेला आहे. होळी, गुढीपाडव्याला आनंदाच्या शिधाचे वाटप करण्याचे राज्य सरकारचे नियोजन होते, परंतु आता त्याला आचारसंहितेमुळे अडसर आलेला आहे. आनंदाच्या शिधाचा लाभ 1 कोटी 69 लाख शिधापत्रिका धारकांना मिळतो, परंतु ऐन सणाच्या तोंडावरच आता त्यांना हा शिधा मिळणार नाहीये. ही योजना 2022मध्ये सुरू करण्यात आली होती. महाराष्ट्र सरकारने आनंदाचा शिधा योजना गरीब आणि गरजू लोकांना फूड किट देण्यासाठी सुरू केली आहे. तर मित्रांनो, आता हा आनंदाचा शिधा 2 महिने तरी मिळणार नाहीये. तर हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.